श्री स्वामी समर्थ, ज्यांना अक्कलकोट स्वामी म्हणूनही ओळखले जाते, हे दत्तात्रेय परंपरेतील तिसरे पूर्णावतार मानले जातात. श्रीपाद वल्लभ आणि श्रीनृसिंह सरस्वती यांच्यानंतर ते अवतरले आणि एकोणीसाव्या शतकात महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे त्यांनी दीर्घकाळ वास्तव्य केले. स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोटमध्ये वास्तव्य केले आणि त्यांच्या भक्तांना मार्गदर्शन केले. स्वामी समर्थांबद्दल अधिक माहिती. एक. स्वरूप. स्वामी समर्थ महाराज हे भगवान श्री दत्तात्रेयांचे तिसरे पूर्णावतार मानले जातात. गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच पुढे स्वामी समर्थांच्या रूपात प्रकट झाले असे मानले जाते. दोन. प्रकटकाळ आणि वास्तव्य. त्यांचा प्रकटकाळ एकोणीसाव्या शतकातील इस अठराशे छप्पन्न ते अठराशे अठ्ठ्याहत्तर आहे. त्यांनी महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे दीर्घकाळ वास्तव्य केले. तीन. भक्त. त्यांचे एक महान भक्त स्वामीसुत होते, ज्यांच्या अनुभवांवरून स्वामींच्या प्रकटनाची माहिती मिळते. चार. मंत्र आणि जप. भक्तांमध्ये श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करण्याची प्रथा आहे. श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्रांचा रुद्राक्षाच्या माळेने किंवा तुळशीच्या माळेने जप करता येतो. आणि पाच. महत्त्व. स्वामी समर्थांचे नामस्मरण केल्याने भक्तांना सांत्वन, संरक्षण मिळते आणि धैर्य प्राप्त होते, अशी भक्तांची श्रद्धा आहे.